नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकलूज, आवक आली दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आले दोन हजार सातशे बासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली दोनशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले एकोणीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड, आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सतराशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली आठ हजार नऊशे तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले अकराशे रुपये, कमाल दर भेटले एकोणीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण, आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे दोन कोंडवाडा, आवक आलेली दोन हजार सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले दीडशे रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली एक हजार चारशे सात क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली नऊ हजार एकशे बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले तेवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव, जात आहे लाल, आवक आलेली सातशे एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे सत्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले आठ हजार एक हजार एकशे एक हजार आठशे बारा रुपये, कमाल दर भेटले सर्वसाधारण दर भेटले एक हजार बासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे, जात आहे लोकल, आवक आली नऊ हजार चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले एक हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपरी चिंचवड, जात आहे लोकल, आवक आलेली सतरा क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चाळीसगाव ना नागर रोड, जात आहे लोकल, आवक आलेली तेराशे क्विंटलची, किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले सतरा सतराशे नव्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले एक हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कामठी, जात आहे लोकल, आवक आलेली अठरा क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कल्याण, जात आहे नंबर एक, आवक आलेली तीन क्विंटलची, किमान दर भेटले सतराशे रुपये, कमाल दर भेटले एकोणीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले अठराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली सतरा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले एक हजार पाचशे दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कळवण, जात आहे उन्हाळी, आवक आलेली आठ हजार पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले एक हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले तेराशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.